हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर समोर बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काय शेअर करते तुमच्यासोबत. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा असं होतं की आपण रोज स्वयंपाक करतो, रोज किचनचा भरपूर प्रमाणात, म्हणजे महिला आपल्या आयुष्यातले पंच्याहत्तर टक्के वेळ हा किचनमध्ये घालवत असते, सत साठ ते सत्तर टक्के वेळ किचनमध्ये घालवत असते. पण तिथे विशेष अशी कोणती पूजा आपण वगैरे करत नाही. तर मैत्रिणींनो, पण ही पूजा तुमच्या हातून घडली पाहिजे, तुम्ही ती केली पाहिजे आणि ती काय ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे आणि आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी अगदी छोट्या छोट्या काही टिप्स सांगणार आहे. माझ्या व्हिडिओंवर चॅनलवरती बरेच असे व्हिडिओज येत असतात. तर चला तर मैत्रिणींनो, ही पूजा मी कशी केलेली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येकीला असं सुंदर स्वच्छ असं किचन बघायला आवडतच असेल आणि प्रत्येक महिला ही रोज संध्याकाळी आपलं किचन असं स्वच्छ करत असेल. तर मैत्रिणींनो, मी जी पूजा पूजेची मांडणी केलेली आहे ती पूजेची मांडणी मी गुरुवार, मंगळवार आणि शुक्रवार यापैकी कोणत्याही दिवशी करून घेत असते. पौर्णिमा असेल त्या दिवशी केली तरीसुद्धा चालू शकतं. तर बघू शकता या पद्धतीने मी अगदी पूर्ण किचन ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणजे आपण जे अन्न शिजवतो वगैरे तर त्या सगळ्या गोष्टी अन्नपूर्णा माता ही आपल्याकडनं करून घेत असते. तर किचनमध्ये अन्नपूर्णा प्रसन्न राहावी यासाठी मी किचनच्या म्हणजे गॅस ठेवला त्याच्या पाठीमागच्या टाईल्सवरती ओम अन्नपूर्णाय नमः असं लिहून घेत असते. आता मी कॅमेरा समोर ठेवला आहे त्यामुळे मी साईडने लिहिते, त्यामुळे थोडंसं तिरकस होतं आहे, पण मी ह्याच पद्धतीने प्रत्येक वेळेस लिहून घेत असते. ओम अन्नपूर्णाय नमः, कारण आपल्या घरात धन धान्य किराणा वगैरे या गोष्टी कमी पडू नये म्हणून आपल्याला अन्नपूर्णा मातेला कायमस्वरूपी प्रसन्न ठेवायचं असतं आणि सगळ्या गोष्टी भरभरून असाव्यात यासाठी आवर्जून तुम्ही आठवड्यातनं एक दोन वेळा किंवा एकदा जरी केली तरी चालेल, पण आवर्जून ही पूजा एकदा नक्की करा. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी पाठीमागच्या टाईल्सवरती ओम अन्नपूर्णाय नमः हे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर नंतर गॅस ही आपली अग्निदेवता आहे, तर तिचीसुद्धा पूजा करायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक तुम्ही कसंही काढू शकता, तर मी रेग्युलर याच पद्धतीने काढते, त्यामुळे मी असंच काढते आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर साईडला ज्या दोन रेषा देते आहे त्या दोन रेषा देऊन घ्यायच्या आहेत या पद्धतीने. त्यानंतर हे करून झाल्यानंतर कोणतीही शुभ गोष्ट करताना आपण पाच रेषा देत असतो, तर त्या पाच रेषा देऊन घ्यायच्या आहेत.
बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर इथे जे स्वस्तिक काढलेलं आहे त्याला मी हळद कुंकू वाहून घेते. वरती ज्या ओम अन्नपूर्णाय नमः हे लिहिलेलं आहे त्यालासुद्धा हळदी कुंकू वाहून घेते. जसं की आपण अन्नपूर्णा मातेचीच इथे साक्षात पूजा करत आहोत असं तुम्ही करू शकताय, किंवा तुम्ही ही सगळी पूजेची मांडणी करून आपण जे तांदळामध्ये अन्नपूर्णा ठेवलेली असते ती तुम्ही गॅसच्या समोर ठेवूनसुद्धा तिची पूजा करू शकतात. पण मी रोज देवघरातच व्यवस्थित पूजा करत असते, त्यामुळे इथे मी आत्ता ठेवलेले नाही आहे, पण तुम्ही ते आवर्जून करू शकता. त्यानंतर जी अग्निदेवता म्हणजे आपली गॅस आहे तिला आपण फुलं अर्पण करणार आहोत. त्यानंतर तिथेच अगदी छोटीशी साजेशी मी ते रांगोळी काढून घेणार आहे. लक्ष्मीची पावलं किंवा अन्नपूर्णा मातेची पावलं आपण असं म्हणू शकतो. आणि कोणतीही पूजा जेव्हा करतात त्यावेळेस भूमिपूजन अवश्य करायचं असतं, त्यामुळे रांगोळी आवर्जून तुम्ही काढून घ्या. ही पूजेची मांडणी करत असताना आपण किचन आणि गॅस हे दोन्ही स्वच्छ करून घ्या, कारण आपण किचन म्हणजे गॅसवरती बऱ्याच गोष्टी शिजवलेल्या असतात काय ते, तर ते सगळं स्वच्छ करून आणि त्यानंतर मग तुम्ही ही पूजेची मांडणी करायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी गॅसची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे छोटीशी चूल आहे, तिचीसुद्धा मी पूजा करून घेणार आहे. तिच्यासमोर अगदी छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे, तिला फूल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर हळद आणि कुंकू वाहून मी तिची पूजा करून घेणार आहे. या पद्धतीने घरात छोटीशी तरी चूल असावी यासाठी. त्यानंतर एक दिवा लावून मी वळून घेणार आहे अन्नपूर्णा मात म्हणजे अग्निदेवतेला. त्यानंतर गॅसला सुद्धा ओवाळून घेणार आहे. तर या पद्धतीने मी ही पूजा करून घेत असते. ज्यावेळेस तुम्ही दिवा तिथे लावताय त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गॅसचं रेग्युलेटर जे आहे ते बंद ठेवायचं आहे. ठीक आहे. तर या पद्धतीने मी पूजा करून घेतलेली आहे. ही पूजा तुम्हाला कशी वाटली आहे काय ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून ही गोष्ट एकदा करून बघा. आपलं स्वतःचं मन या गोष्टी केल्यानंतर जर प्रसन्न राहत असेल तर या गोष्टी आठवड्यातून एक दोन वेळा करायला काहीच हरकत नाही आहे. बघू शकता किती सुंदर ह्या सगळ्या गोष्टी दिसतात, अतिशय छान दिसतं.
चला तर मग तुम्हीसुद्धा मंगळवार, गुरुवार, शुक्रवार यापैकी कोणत्याही दिवशी ही पूजा तुम्ही करून बघू शकता आणि कसं वाटलं पूजा करून हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी माहिती घेऊन. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.